दोडामार्ग तहसीलदार कार्यालय अर्थात तालुका मुख्यालयाच्या इमारतीमधील पहिल्या मजल्यावर छताचा काही भाग कोसळल्याने या ठिकाणी खळबळ माजली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या बांधकामाच्या ढिसाळ कामाचा पुन्हा एकदा पंचनामा झाला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता घंटे व त्यांच्या टीमने या ठिकाणी येत पाहणी केली व तात्काळ या इमारतीच्या छताची डागडुजी करण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिले. याबाबत अधिक माहिती अशी की काल सकाळी येथील तहसीलदार कार्यालय अर्थात तालुका मुख्यालयामध्ये सकाळपासूनच अनेकांची आपल्या दैनंदिन कामासाठी ये जा सुरू झाली होती. या मुख्यालय इमारतीमध्ये पहिल्या मजल्यावर आधार कार्ड केंद्र, तालुका कृषी कार्यालय, तालुका भूमी अभिलेख कार्यालय, दुय्यम निबंधक तसेच दोडामार्ग तलाठी तसेच पुरवठा शाखा ही महत्वाची कार्यालये आहेत. आज या ठिकाणी तुरळक लोकांची ये जा चालू होती. अशातच आधार केंद्र व मुद्रांक केंद्र नजीकच्या सज्जामध्ये असलेल्या वरील छपराचा काही भाग कोसळला. या ठिकाणी मुद्रांक विक्रेते, त्यांचे सहाय्यक तसेच काही नागरिक उपस्थित होते. छतावरील अनेक खपल्या खाली पडल्याने येथील सर्वांनी पळ काढला. त्यानंतर या इमारतीच्या बांधकामावर सर्वांनी संतापही व्यक्त केला. ही बातमी कानावर जाताच उबाठा सेनेचे युवा तालुका प्रमुख मदन राणे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंता घंटे यांना तातडीने या ठिकाणी बोलावून पाहणी केली. त्यांनाही उपस्थित नागरिकांच्या संतप्त सवाल जबाबांना सामोरे जावे लागले. यावेळी माटणे सरपंच महादेव गवस, नामदेव गवस आदी उपस्थित होते. दरम्यान तहसीलदार इमारत पहिल्या मजल्यावर छताचे काही तुकडे पडल्याने पाहणीसाठी आलेल्या सार्वजनिक बांधकामचे अभियंता घंटे यांनी इमारतीची पाहणी केली व लवकर याचे टेंडर काढून इमारत डागडुजी करण्यासंदर्भात कार्यवाही करू असे सांगितले.